नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीतंत्र मार्ग विकासाचा हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे यावरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीपासून पंच्याहत्तर ते शंभर दिवसापर्यंत आपल्या कपाशी पिकावरती कोणती फवारणी घ्यावी किंवा जे काही कॉम्बिनेशन आपण म्हणतो ते कॉम्बिनेशनमध्ये कोणकोणती औषधं वापरावी याविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावरती कपाशीवरती स पंच्याहत्तर ते शंभर दिवसांपर्यंत जे काही आपण निरीक्षण जर केलं तर त्यावरती आपल्याला बोंडअळी, त्यानंतर बोंडअळीचे अंडे, त्याचनंतर पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, गोंगाणा हे जे काही कीटक आहे किंवा जी बोंडअळी आहे याचा आपल्याला जो प्रादुर्भाव आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असतो. जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला हे पूर्ण जे कीटक आहे हे तुमच्या कपाशीवरती तुम्हाला या ठिकाणी दिसू शकतात. तर यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला कोणकोणती औषधं वापरावे, कोणकोणतं जे कॉम्बिनेशन आहे ते कोणतं वापरावं याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला यामध्ये सर्वात पहिले वापरायचं आहे बुरशीनाशक वापरायचं एक जबरदस्त नेटिव्हो बायर कंपनीचे आपल्याला वापरायचे आहे. नेओ नेटिव्हो वापरत असताना आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी दहा ग्रॅम नेटिव्हो वापरायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला वक्सना कंपनीचे शिंजो प्लस जे आहे मार्केटमध्ये उपलब्ध ते आपल्याला वापरायचे आहे. शिंजो प्लस वापरत असताना आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला वापरायचे आहे डेनिटॉल. डेनिटॉल वापरत असताना प्रति चाळीस मिली जे आहे ते आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी चाळीस मिली वापरायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बायर कंपनीचे इग्निटस वापरायचे आहे आपल्याला प्रति पंधरा लिटर पंपासाठी दहा मिली. आता हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन वापरल्यानंतर तुमच्या पिकावरील जी काही बोंडअळी असेल, त्याचबरोबर बोंडअळीची जी काही अंडीसुद्धा आपल्या पिकावरती अमावस्याला जे आहे ते आपल्याला पिकावरती देत असतात, तर ते अंडे, त्याचबरोबर आपल्या पिकावरील जी काही पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल किंवा मावा असेल, तुडतुडे असेल, गोंगाणा असेल, ह्या पूर्ण कीटकवरती तुम्हाला या ठिकाणी नियंत्रण भेटणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जे बुरशीनाशक घेतलेलं आहे त्या बुरशीनाशकामुळे तुमच्या पिकावरील सर्व बुरशींचा जो काही आहे ते पूर्ण तुम्हाला बुरशीपासून संरक्षण भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे पिरियड आहे आता सध्या पाणी पावसाचे दिवस आहे, पाणी थोडा वातावरण जे आहे ते थोडं गढूळ आहे, त्यामुळे आपल्याला पिकावरती जे आहे ती पातेगळ आपल्याला होताना दिसत आहे. तर ती पातेगळसुद्धा तुमच्या या ठिकाणी थांबणार आहे, स्टॉप होणार आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर कीटकावरती नियंत्रण मिळणार, त्यानंतर बुरशींवरती नियंत्रण मिळणार, त्याचबरोबर बोंडअळीवरती सुद्धा आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये जे आहे वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे परत एकदा सांगतो, यामध्ये आपल्याला डेनिटॉल, नेटिओ, त्यानंतर शिंजो प्लस आणि इग्निटस हे जे काही चार औषध आहे हे आपल्याला जे मी तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल, तर तुम्ही हे वापरायचं आहे. आणि हे वापरत असताना तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपासाठी हे मी तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे, हे लक्षात असू द्या. प्रमाण जे आहे ते कमी जास्त होऊ देऊ नका, कारण प्रमाणावरती जे काही आपले रिझल्ट येणार आहे ते सुद्धा तुम्हाला कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळे जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याच प्रमाणानुसार तुम्ही हे औषधं या ठिकाणी वापरू शकता. आणि तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी प्रमाण दिसत असेल, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आधुनिक शेती तंत्र हे जे काही आपलं यूट्यूब चॅनल आहे यावरती अशीच नवनवीन माहिती या ठिकाणी टाकत असतो आणि जी माहिती आहे ती पूर्ण अभ्यासपूर्ण किंवा अभ्यास करून टाकलेली असते. त्यामुळे ही माहिती तुम्हाला जर वेळच्या वेळी हवी असेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करून जी बेल आयकनची घंटा आहे ते सुद्धा तुम्ही प्रेस या ठिकाणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा वेळच्या वेळी नवनवीन अपडेट जे आहे ते आपण या ठिकाणी देत असतो, तर तुम्ही तिथेसुद्धा आपल्या चॅनलला या ठिकाणी फॉलो करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजची तुम्ही जी माहिती आहे ती जर तुम्ही ही जी कॉम्बिनेशन जर वापरलं तर निश्चितच तुमच्या पिकांवरती जे काही कीटक आहे यांचा पूर्ण नायनाट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लक्षात असू द्या. आणि आतापर्यंत जो जो काही तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.